4 वर्षे मी मेहनत, गाढवासारखीच मेहनत केलेली होती. मी सांगते तुम्हाला चॅनल मोनिटाईज कसं करून घ्यायचं ह्या युट्यूब पॉलिसीनुसार. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ म्हण दादू, श्री स्वामी समर्थ. तर आपला युट्यूब चॅनल मोनिटाईज झालेला आहे आणि हे सर्व तुमच्या सहकार्यामुळे झालेलं आहे. तर आपलं Google AdSense pin आलेला आहे आणि आता लवकरच पेमेंट सुद्धा येईल. तर हे सगळं तुमच्या सहकार्यामुळे शक्य झालेलं आहे आणि मी आशा करते मला तुमचा सपोर्ट असाच राहील. तर धन्यवाद सगळ्या यूट्यूब फॅमिलीला की मला एवढा छान सपोर्ट दिलेला आहे तुम्ही. तर गुगलकडून मला 5 तारखेला एक मेल आला होता आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसाठी. तर मी ते 5 तारखेला आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करून घेतलं आणि नंतर 12 तारखेला मला परत एक मेल आला आणि ज्यामध्ये मला ॲड्रेस व्हेरिफिकेशन करायचं होतं, म्हणजेच की पिन अप्लाय करायचं होतं ॲडसन्ससाठी आणि मी ते केलेलं आहे. आणि आज 19 तारीख आहे आणि 19 तारखेला मला हे Google AdSense हे पिन भेटलेलं आहे आणि मी आल्या आल्या पहिले देवासमोर ठेवलं आणि मी अजून हे ओपन करून भरलेलं सुद्धा नाहीये. पहिले म्हटलं तुम्हाला सांगावं आणि मग नंतर पूर्ण करावं आपलं कार्य. 4 वर्षे मी मेहनत केली आणि 4 वर्षानंतर माझं चॅनल हाफ मॉनिटाईज झाला, म्हणजे 3 मिलियन्स व्ह्यूज झाले होते आणि 500 सबस्क्रायबर झालेले होते. ते त्याने माझं चॅनल हाफ मॉनिटाईज झालं. तर म्हटलं अकाउंटला पैसे येत नाही, कोणत्याच मला पिन येत नाही, मला काहीच येत नाही. मी परत पाहिलं तर मला म्हणजे 10 मिलियन व्ह्यूज करायचे होते किंवा 4000 वॉच टाईम करायचं होता. मग मी म्हटलं 4000 वॉच टाईम तर कंप्लीट होणं शक्यच नव्हतं, कारण 2700 जवळ जाऊन मी वापस आलेली होते. त्याच्यामुळे म्हटलं वॉच टाईम तर आपल्याकडनं कंप्लीट होत नाही. मग मी सगळे शॉर्ट व्हिडिओज टाकले, फक्त लॉंग व्हिडिओ मी एखाद दोनच टाकले बाळाचे, पण मी सगळे शॉर्ट व्हिडिओज टाकले. आणि शॉर्ट व्हिडिओ म्हणजे मी शॉर्टमध्ये कमीत कमी मिनिटाचे किंवा म्हणजे कमीत कमी सेकंदचे असे टाकत गेले, ज्याने माझे 10 मिलियन्स व्ह्यूज फक्त 1.5 महिन्यात कंप्लीट झाले. तर 4 वर्षातनं तिसऱ्या वर्षी माझं चॅनल हाफ मॉनिटाईज झालं. त्यानंतर 1.5 महिन्यामध्ये माझं चॅनल फुल मॉनिटाईज झालं. म्हणजे 10 मिलियन व्ह्यूज मी 1.5 महिन्याच्या आत कंप्लीट केलेले आहेत. फेब्रुवारीमध्ये माझा 5 मिलियनवरती एक व्हिडिओ गेलेला होता आणि त्यानंतर मग सगळेच व्हिडिओ माझे व्हायरल झाले. तर त्यासाठी सांगते मी, गाढवासारखी मेहनत करून काहीच नाही, थोडंसं डोकं लावून जर आपण मेहनत करत राहिलो ना तर नक्कीच आपल्याला सक्सेस मिळेल. कारण मी 3 वर्ष <laughs> गाढवासारखीच मेहनत केलेली होती. मी सांगते तुम्हाला चॅनल मोनिटाईज कसं करून घ्यायचं ह्या यूट्यूब पॉलिसीनुसार. तर लॉंग व्हिडिओनी तर लवकर होत नाही, मला माहिती आहे, खूप टाइम लागतो. ज्यांना लॉंगच व्हिडिओ टाकायचे ते टाकू शकतात, पण खूप टाइम जातो त्याने मला माहिती आहे, कारण माझे 4 वर्ष गेलेले आहेत. पण आताची जी पॉलिसी आलेली आहे यूट्यूबची ती खूप छान आहे. 10 मिलियन व्ह्यूज पाहिजेत तुम्हाला एका मॉनिटायझेशनसाठी आणि 500 सबस्क्रायबर्स पाहिजेत. तर 4000 वॉच टाईमपेक्षा 10 मिलियन्स व्ह्यूज खूप कमी आहेत, कारण वॉच टाईमला तितका आणि आजकाल कुणी एवढं लॉंग व्हिडिओ पाहत नाहीत. शॉर्टमध्येच रेसिपी असेल तरी शॉर्टमध्येच पटकन एका मिनिटात काम होतंय, त्याला 4-4 मिनिट कोण घालवेल ना. त्यासाठी शॉर्ट व्हिडिओ जास्तीत जास्त बनवा. एका मिनिटाच्या आत जर कोणी बनवू शकत असेल ना, तर ते कमीत कमी वेळ घेऊन व्हिडिओ बनवून पहा तुम्ही, तेवढेच तुमचे व्ह्यूज जास्त वाढतील आणि सबस्क्रायबर सुद्धा तेवढेच जास्त येतील. जास्त मोठं व्हिडिओ एकदा मॉनिटायझेशन झालं तर मग ठीक आहे, मग नंतर तुम्ही कोणताही व्हिडिओ कितीही मोठा व्हिडिओ बनवू शकता किंवा छोटा बनवू शकता, त्यावेळेस तुमचे व्ह्यूज काउंट होतील, वाया जाणार नाही, एक सुद्धा व्ह्यूज तुमचा वाया जाणार नाही. त्यासाठी तुम्ही कमीत कमी वेळेचे व्हिडिओ बनवा आणि चॅनल मोनेटाईज करून घ्या. खरंच मनापासून धन्यवाद तुम्हा सगळ्यांना आणि मला असाच सपोर्ट कराल माझी आशा आहे. तर धन्यवाद सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.